बातमी आहे पुण्यामधून. डेक्कन ते P V P I T college Bavdhan या नवीन पी एम टी बस सेवेचे उद्घाटन हे जे एस पी एमचे उपाध्यक्ष व टी एस एसचे सचिव गिरीराज तानाजीराव सावंत यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले आहे. P V P I T college Bavdhan Kokate वस्ती, फील्ड ब्लीच, सॅटिन हिल्स, त्याचप्रमाणे न्यातीरोहन, मधुवन व कणीच्या सोसायटीमधील नागरिकांना, विद्यार्थ्यांना बसने प्रवास करण्यासाठी बुगाव चांदणी चौक रोडला जावे लागत होते. त्यामुळे त्यांना बरीच पायपीट ही करावी लागत होती. प्रवाशांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या सहकार्याने तसेच कॉलेज प्रशासनाच्या निवेदनानुसार त्वरित दखल घेत या बस सेवेचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. यावेळी पी एम पी एलचे अधिकारी संजय बांदल, त्याचप्रमाणे विलास मते यांचा सन्मान जे एस पी एमचे उपाध्यक्ष व टी एस एस एमचे सचिव श्री गिरीराज सावंत यांनी केला. तसेच बस ड्रायव्हर श्री नितीन जाधव व कंडक्टर सुनील बोलाडे यांचा देखील सत्कार महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर वसंत बुगडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस पवार, युवा नेते गणेश कोकाटे, सर्व विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे विद्यार्थी व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, वृद्ध महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दरम्यान या नवीन बस सुविधेमुळे परिसरातील नागरिकांकडून सावंत साहेबांचे आभार देखील मानण्यात आले. यावेळी महाविद्यालयाच्या वतीने प्राध्यापक नवनाथ बागल यांनी पी एम पी एल विभाग व उपस्थित विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिलांचे आभार देखील मानले आहे. या नव्याने सुरू होणारे बसचे मार्ग हे पुढील प्रमाणे असणार आहे. बस क्रमांक पंच्याण्णव ही डेक्कन जिमखानापासून कोथरूड डेपो ते चांदणी चौक, P V P I T college असा या बसचा रूट असणार आहे. Ramesh Kumbhar, Zoom On news, Pune.